तर मित्रांनो, अरुणाला खूप गरम होतंय, तरी एवढ्या गरमीमध्ये ती बसले. खूप अभिमान आहे तिचा मला. <laughs> रील बनवायचे आहेत ना, करावं लागतं.
रील बनवायचे.
बघा, तुम्ही जे व्हिडिओ बघता ना, त्यासाठी आम्हाला किती मेहनत घ्यावी लागते. आता एक नवीन आपला रील येतोय, तर त्याचा बिहाइंड the scene पण तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी किंग अमोल. तर आज माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण अरुणा.
हॅलो, मी अरुणा. मी ॲक्टिंग आणि मॉडेलिंग करते आणि आजच अमोलचे 50,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यासाठी त्याला आमच्याकडून congratulation.
Thank you, thank you, thank you.
आणि याच निमित्ताने आम्ही तुमच्यासोबत घेऊन येत आहोत नवीन काही शॉर्ट रील्स, कॉमेडी व्हिडिओ. नक्की बघा आणि एन्जॉय करा आणि फॉलो करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आम्ही आता बिहाइंड the scene काय काय करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दाखवतो की आम्ही रील कसे शूट करतो, हे सगळं काय तुम्हाला बिहाइंड the scene आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि एन्जॉय करा, ठीक आहे? चला.
हे बघा, आता आमची शूट चालू आहे. अमोल सर शिकवत आहेत मॉडेलला का पुढचा काय डायलॉग आहे. बघू शकतात तुम्ही, अशा प्रकारे आमचे शूट चालू असतात. लवकरच आपले नवीन व्हिडिओ येतील, तुम्ही बघत राहा. बघा, लाईक आणि सबस्क्राईब करा.
ॲक्शन. काय ग, काल आपल्या लग्नाचा वाढदिवस होता, तू एक तरी फोटो स्टेटसला ठेवला का? नाही तेव्हा दुनियाभरचे फोटो ठेवते.
ते काय होतं ना, खूप ट्राय करत होते, पण एवढे फिल्टर लावून लावून तुमचा फोटो काय काळाच राहत होता.
मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आणि आता आमची शूट झालेली आहे, तर आज कसं कसं काय वाटलं शूट करताना, किती एन्जॉय केला, तुम्हाला अरुणा पण सांगेल. तर अरुणा, कसं वाटतं तुला?
मला खूप मस्त वाटलं आणि आज आम्ही खूप छान एन्जॉय केलं. वेगवेगळ्या पद्धतीचे रील बनवले, कॉमेडी, काही इमोशनल. नक्की बघा आणि तुम्हाला आवडतील आणि लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून अमोल सरांना 50,000 सबस्क्रिप्शनच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
<laughs> चला.
चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खा प्या आणि एन्जॉय करा, मस्त राहा. Love you all, bye bye.